नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत उरलेल्या काठांचा किंवा मग ब्लाऊज पीसचा किंवा तुमच्याकडे कोणताही असं काठाचा कपडा उरलेला असेल तर त्याचा तुम्ही इथे वापर करू शकता आणि त्यापासून आपण पारंपरिक पद्धतीचं कापडी toran कसं बनायचं घरच्या घरी ते दाखवणार आहे. तसेच मी या अगोदर तोरणचे 5 व्हिडिओ दाखवलेले आहेत. ज्या ताई नवीन आहेत त्यांनी अगोदरचे व्हिडिओ नसेल बघितले तर त्यांची स्क्रीनशॉट मी तुम्हाला इथे लावून देते, म्हणजे जे अगोदर शिवलेले toran आहेत, आणि कमेंट सेक्शनमध्ये त्याची लिंक पण देते आणि डिस्क्रिप्शनमध्ये पण देऊन ठेवते, म्हणजे तुम्ही ते पण toran बघू शकता. त्याचबरोबर तुम्ही गणपती डेकोरेशनसाठी पण बनवू शकता किंवा मग दरवाजासाठी पण बनवू शकता. ज्या साईजचं तुम्हाला बनायचं असेल त्यानुसार तुम्ही ते माप वाढवू शकता. तर अतिशय सुंदर सावकाश आणि स्टेप बाय स्टेप दाखवलेला आहे. तर व्हिडिओ युजफुल वाटला, आवडला तर प्लीज लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर पण करा. आणि चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल तर असे शिवणकामाचे usefullvideo बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग जास्त वेळ न घालवता लगेचच आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत हे जे ब्लाऊजचे काठाचा वापर करणार आहोत. तुमच्याकडे जर असा काठाचा कपडा नसेल तर असा प्लेन कपडा असेल ब्लाऊज पीसचा तोही घेतला तरीही चालेल, काहीच हरकत नाही. पण माझ्याकडे होते काठ अवेलेबल म्हणून मी इथे हे छोटे छोटे काठच घेतलेले आहेत ब्लाऊज पीसचे. ठीक आहे, तर अशा पद्धतीचे आहे. आता यानंतर आपल्याला इथे सर्वात अगोदर एक पुठ्ठा घ्यायचा आहे. तुम्ही कुठल्याही प्रकारचा पुठ्ठा घेऊ शकता. तर इथे मी 5 इंच रुंदी घेतलेली आहे माझी, पट्टीवरती 18 इंचाची पट्टी आहे माझी, तर त्यावरती पण इंचाचे माप आहेत. तरी मी तुम्हाला टेपने पण मोजून दाखवणारच आहे आणि स्क्रीनवर पण मापं दिलेलीच आहे. पुन्हा एकदा तुम्हाला मी टेपने मोजून दाखवते. तर बघा, 5 इंच याची रुंदी आहे आणि उंची घेतलेली आहे मी 6 इंच. आता जशी मार्किंग केली तशीच आपण कटिंग पण करून घेऊया. मी अगदी बारीक सारीक सगळ्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करते, म्हणजे तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण येऊ नये स्टिचिंगच्या वेळेस त्यासाठी. आणि जरी काही अडचण आली तरी तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. आता जिकडनं 5 इंच आहे त्या साईडने मी हा कपडा फोल्ड करून घेतलेला आहे आणि इथं आपण 1 इंचावरती मार्क करत आहोत फोल्ड बाजूच्या बाजूने. ठीक आहे, स्क्रीनवर पण मापं दिलेली आहे आणि एकच्या खाली आपण 1.5 इंचावरती तिरपी मार्किंग करून घेणार आहोत आणि हे 2 पॉईंट आपल्याला असे मार्क करून घ्यायचे आहेत. अंतर पण मी इथे लिहून दिलेले आहे बघा, म्हणजे तुम्हाला समजण्यासाठी. आणि इथे जे आहे ते अर्धा इंचच अंतर राहिलेलं आहे. ठीक आहे, आणि इथं आपल्याला आता अशा पद्धतीने पानाचा शेप ड्रॉ करून घ्यायचा आहे, म्हणजे तुम्हाला जसा जमेल तसा तुम्ही इथे पानाचा आकार देऊन घ्यायचा आहे. आता जशी मार्किंग केलेली आहे तशीच आपण या कापडाची सॉरी पुठ्ठ्याची कटिंग पण करून घेऊया. तर अशा पद्धतीने आपल्याकडे हा एक शेप आलेला आहे. आता या काठाचा पण आपण अशा पद्धतीने कट करू आणि इथे मी कॅनव्हास पेपर घेतलेला आहे, जे ब्लाऊजला गळेला वापरतो तो कॅनव्हास पेपर, आणि तो पण आपण अशा पद्धतीने ह्याच मापाचा कट करून घेणार आहे. जर तुमच्याकडे कॅनव्हास पेपर नसला तर तुम्ही फक्त शॉपिंग बॅग लावा अस्तरसाठी, तरीही होऊन जाईल, कारण की काठाचा कपडा ऑलरेडीच कडक असतो आणि थोडासा थिक पण असतो. तरी पण मी इथे कॅनव्हास पेपर घेतलेला आहे. आता कॅनव्हास पेपर पण मी अशाच पद्धतीने ह्याच पानाचा शेप आकार मार्किंग करून कटिंग करून घेतलेले आहे. याच पद्धतीने आपल्याला हे 5 आकार कट करून घ्यायचे. तर चला मी हे कट करून घेते पूर्ण 5 आकार आणि मग दाखवते.
मैत्रिणींनो, ह्या शेपचे मी अशा पद्धतीने 5 आकार कट करून घेतलेले आहे पानाचे, 1 2 3 4 आणि 5. आणि हे जे आपण काठं घेतलेलं आहे ह्याला आपण डायरेक्टली कट न करता आतील साईडने त्या अगोदर प्रेस करून घेऊया आणि नंतर एक्स्ट्राचा पार्ट कट करू, म्हणजे तो आपला व्यवस्थित प्रॉपर शेपमध्ये असा कट होणार आहे. ठीक आहे, तर तुमच्याकडे वेगवेगळ्या कलरचे जेवढे काठ अवेलेबल असेल तेवढे तुम्ही इथे घेऊ शकता आणि आतील साईडने आपल्याला हे प्रेस करून घ्यायचे आहे. तर चला मी हे प्रेस पण करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो मी हा कॅनव्हास पेपर या काठाच्या कापडाला प्रेस करून घेतलेला आहे, म्हणजे इस्त्री फिरून चिकटवून घेतलेला आहे. आता एक्स्ट्राचा पार्ट आपण कट पण करून घेऊया. तर तुम्हाला मी इथे एक पार्ट कट करून दाखवते आणि राहिलेले सर्व पार्ट मी कट करून घेते आणि कटिंग झाल्याच्या नंतर मग दाखवते तुम्हाला. ठीक आहे, काम करता करता मला थोडीशी भूक लागलेली आहे, जवळजवळ 2:45 वाजलेले आहेत, तर त्यामुळे मी ड्रॅगन फ्रूट घेतलेला आहे खाण्यासाठी. तर मैत्रिणींनो, तुमच्या इकडे ड्रॅगन फ्रूट किती रुपयाला मिळतं ते सांगा, कारण की आमच्या तिकडे 70 रुपयाला एक मिळालेला आहे. काही ठिकाणी 50 रुपयाला होतं, पण काही ठिकाणी 70च्या कमी देतच नव्हते, कारण की ते म्हणत होते 150 रुपये किलो आहे. आणि मला प्रचंड आवडतं हे ड्रॅगन फ्रूट आणि पौष्टिक पण आहे आणि खूप भारी, म्हणजे एक जरी खाल्लं ना तरी पण पोट अगदी भरल्यासारखं होतं. आणि मी काम करताना इतके मन लावून करते ना, तर माझं खाण्यापिण्याकडे अजिबात लक्ष राहत नव्हतं. पण हल्ली मी तब्येतीकडे लक्ष द्यायचं ठरवलं आहे, जसं मला मी मागं तुम्हाला हेल्थ अपडेट दिली होती त्यामुळे. तर तुम्ही पण तुमच्या तब्येतीची काळजी घेत चला, नाहीतर तुम्हाला वाटेल वर्षाताई त्यांची म्हणजे कामामध्ये इतक्या बिझी राहता, पण खरंच सांगते तुम्ही पण स्वतःची काळजी घ्या आणि खाणं पिणं पण वेळेवर करत चला. तर मैत्रिणींनो, अशा प्रकारे आपण हे सर्व पार्ट जे आहे ते एक्स्ट्राचं कट करून घेतलेले आहे आणि पाचही पॅटर्न आपले अशा पद्धतीने पानाचा शेप कट करून तयार झालेला आहे. ठीक आहे, आता यानंतर आपल्याला काय करायचं, एक शॉपिंग बॅग घ्यायची आहे अस्तरसाठी. तुमच्याकडे शॉपिंग बॅग नसेल तर तुम्ही एखादा कॉटनचा कपडा घेतला तरीही चालेल. आणि ही राईट साईड आपल्याला यावरती अशा पद्धतीने ठेवून घ्यायची आहे. ठीक आहे, आणि हा पार्ट आपल्याला ओपनच ठेवायचा आहे आणि इथून खाली पूर्ण पार्टवरती आपल्याला स्टिच करून घ्यायचा आहे. आणि हा जो पार्ट आहे तो आपण ओपन ठेवणार आहोत पलटी मारण्यासाठी. आणि अशाच प्रकारे आपण हे सर्व पानं असेच ठेवून घेणार आहोत आणि या साईडने स्टिच करून एवढा भाग ओपन ठेवणार आहोत. तर चला मी तुम्हाला एक स्टिच पण करून दाखवते. आणि या दुसऱ्या पानांसाठी पण मी इथे एक शॉपिंग बॅग घेतलेली आहे, ते पण आपल्याला अशा पद्धतीने ठेवून घ्यायचे आहेत. तर आता अगोदर मी एका पार्टचं दाखवते, म्हणजे त्याच पद्धतीने आपण राहिलेले पार्ट करणार आहोत. तर बघा अशा प्रकारे आपण हे कडेकडेने पानाच्या आकाराची अगदी पाव इंचाची स्टिच करून घेणार आहोत. एक ना एक स्टेप मी तुम्हाला दाखवत आहे, म्हणजे तुम्हाला अडचण नाही येऊ. आपण हा पार्ट स्टिच पण करून घेतलेला आहे. ठीक आहे, आणि हा जो पार्ट आहे हा आपण ओपनच ठेवलेला आहे. आता कडेकडेचा एक्स्ट्राचा पार्ट आपण कट करू आणि त्यानंतर इथे आपल्याला छोटे छोटे कट पण देऊन घ्यायचे आहे, म्हणजे पलटी मारायला सोपं जाईल त्यासाठी.
आणि इथून आपल्याला हा कपडा पलटी मारून घ्यायचा आहे. जिकडनं आपण हा ओपन भाग ठेवलेला आहे इथून हा पूर्ण पार्ट आपण बाहेर काढून घेऊया. अगदी सावकाश बाहेर पलटी मारून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने मी हा पार्ट पलटी पण मारून घेत आहे. तर बघा, जिकडनं ओपन पार्ट ठेवला होता तिथून मी पूर्ण जो पानाचा शेप आहे तो बाहेर काढून घेत होते. ॲक्च्युली तोंड खूप बारीक झालं होतं, त्यामुळे ते बाहेर निघायला खूप अडचण देत होतं. मग मी नेक्स्ट टाईम म्हणजे पुढच्या पानाच्या आकाराला जरा वेगळ्या ठिकाणी ओपनिंगचा भाग ठेवलेला आहे, कारण की ह्या पार्टला मला खूप वेळ लागला होता पलटी मारण्यासाठी. आणि जे मध्ये 1 इंचाचं जे अंतर होतं ना त्यातून हा कपडा बाहेरच येत नव्हता. खूप म्हणजे खूप वेळ लागला. आणि त्यानंतर अथक परिश्रम करण्याच्या नंतर मला हे थोडं थोडं करून कसा तरी पलटी मारून घेतला. आणि मग म्हटलं पुढच्या पानाला आपण दुसरीकडून ओपनिंगचं जरा जास्त जागा ठेवू, म्हणजे जास्त वेळ लागणार नाही. हा मी उडून उडून पुरे जाम झाले होते, कसं बाहेर काढू हेच मला समजत नव्हतं मग. आणि अशा प्रकारे मी हा थोडा थोडा करून करून हा पूर्ण पानाचा पार्ट बाहेर काढून घेतलेला आहे आणि त्याला व्यवस्थित असं टोकाने बाहेर शेप पण देऊन घेतलेला आहे. आणि यावरती मी पुन्हा दापटी पण देऊन घेणार आहे आणि राहिलेले सर्व पानं मी अशाच पद्धतीने पलटी पण मारून घेणार आहे. तर चला घेते आणि मग दाखवते. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो मी पाचही पानांना हे जे काय अस्तर आहे ते पलटी मारून यावरती पुन्हा दापटी पण देऊन घेतलेली आहे. जर तुम्हाला इकडनं पलटी मारायला अवघड वाटत असेल तर तुम्ही एवढा पार्ट ओपन ठेवायचा आणि तिथून कपडा पलटी मारायचा, कारण की पहिल्या वेळेस मला जास्त वेळ लागला ही पलटी मारताना. नंतर मी एवढा भाग ओपन ठेवला आणि मग पलटी मारून इथे पण दापटीप देऊन घेतली. आणि अशा पद्धतीने आपण हे पाचही पानांना हे जे काय अस्तर आहे ते जोडून घेतलेलं आहे. ठीक आहे. आता यानंतर आपण जे ब्लाऊजला गळ्यांना वापरतो तीच मी इथे लेस घेतलेली आहे. ही पाव इंची लेस आहे आणि ही अर्धा इंची लेस आहे. तुमच्याकडे जी कोणती लेस अवेलेबल असेल यापैकी ती तुम्ही इथे लावू शकता, म्हणजे दोन्ही चालतील, काहीच अवघड नाही. तर आपल्याला बरोबर या अशा बॉर्डरला कडेकडेने ही जी लेस आहे ती अटॅच करून घ्यायची, म्हणजे अगदी सुंदर असा लुक येणार आहे आपल्या या पानांना. तर पाचही पानांना मी ही लेस आहे ती कडेकडेने अटॅच करून घेणार आहे. तर एका पानांना मी लावून दाखवते अगोदर. तर हे दिसतं तितकं सोपं नसतं, हे छोटे छोटे काम असतं, पण याला बराच वेळ जातो. माझा पूर्ण दिवस या toran बनवण्यामध्येच गेलेला होता. आणि लेस लावायला पण दिसतंय सोपं, पण जिथं शेप येईल तिथं आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड पण करून घ्यायची आहे लेस, तेव्हाच तो आकार पानाचा जो आहे तो एकदम परफेक्ट येणार आहे. म्हणजे वेळ खूप जातो, फक्त दिसायला तुम्हाला व्हिडिओ दिसतो 8-10 मिनिटाचा, पण त्यामागे माझी प्रचंड मेहनत असते. त्यानंतर एडिटिंगला पण खूप वेळ जातो. आता या लेसवरती मी पुन्हा डबल टिप पण मारून घेणार आहे आणि अशाच पद्धतीने राहिलेल्या सर्व पानांना मी ही लेस आहे ती लावून घेणार आहे आणि मग दाखवते तुम्हाला. ठीक आहे. तर बघा मैत्रिणींनो, अशा प्रकारे मी हे सर्व पानांना कडेकडेने बॉर्डरला लेस आहे ती लावून घेतलेली आहे आणि पाचही पानं आपले तयार झालेले आहे. आता यानंतर मी इथे ओल्ड साडीची लेस घेतलेली आहे. तुमच्याकडे जर अशी लेस नसेल तर तुम्ही एखादा गोल्डन कलरचा कपडा पण घेऊ शकता, पण जुन्या साडींची लेस जरी ठेवलेली असेल तर तिचा तुम्ही इथे वापर करू शकता. तर यापैकी मी ही लेस घेणार आहे. तुम्ही गोल्डन असेल तर गोल्डन घेतली तरीही चालेल, काहीच हरकत नाही. गोल्डन कलरची लेस छान दिसली असते पण ती खूप पातळ होती, त्यामुळे मी ती घेणार नव्हती. आणि ही दुसरी लेस होती ती जरा जाडमध्ये होती म्हणून मी ही गुलाबी कलरचीच लेस घेतलेली आहे. आणि माझ्या दरवाजाची रुंदी आहे 31 इंच, तर त्यामध्ये मी 2 इंच एक्स्ट्रा घेणार आहे कडेकडेने फोल्ड करण्यासाठी. तुम्ही जर गणपती डेकोरेशनसाठी बनवत असाल तर थोडंसं म्हणजे तुमच्या जेवढं लागतं त्यानुसार तुम्ही हे माप वाढू शकता आणि पानं पण वाढू शकता. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी दोनही साईडने लेस डबल फोल्ड करून स्टिच करून घेतलेली आहे. आणि हिचं फोल्ड केल्याच्या नंतर मला माप पाहिजे होतं 31 इंच. तुमचं जे काही दरवाजाचं किंवा मग तुम्ही गणपती डेकोरेशनसाठी बनवत असाल तर त्याचं माप घेऊन तुम्ही इथे अशा पद्धतीचं ठेवू शकता. तर मला इथे 31 इंच हवं होतं, तर बरोबर आपली 31 इंच राहिलेली आहे ही लेस. आता याचा आपल्याला सेंटर काढून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला ही लेस फोल्ड करून घ्यायची आहे आणि बरोबर इथे सेंटरला मी एक मार्क करत आहे. ठीक आहे. तर बघा माझा सेंटर बरोबर इथे आलेला आहे, जिथे मध्ये एक डिझाईन आली आणि हा जो शेप आहे आपण पानांचा आकार घेतलेला त्यातला गुलाबी शेप मी बरोबर सेंटरला इथे अर्धा इंच वरती ठेवून घेणार आहे, बरोबर सेंटर. ठीक आहे. आणि त्यानंतर हे जे कडेकडेच्या आहेत पानांचा आकार तो पण आपण अशा पद्धतीने ठेवून घेणार आहोत. समप्रमाणात अंतरावरती तुम्हाला हे ठेवून घ्यायचे आहेत आणि हे तुम्ही ॲडजस्ट पण करू शकता, म्हणजे किती अंतर ठेवायचं आहे दोन्हीच्या मध्ये आणि कडेला किती सोडायचं हे तुम्ही तुमच्या अंदाजाने पण ठेवू शकता. आणि अशा पद्धतीने ही टाचणी लावून घ्यायची आहे आपल्याला. तर सेंटरच्या पानाला मी अगोदर बरोबर इथे सेंटरला मार्क केलेलं आहे, तिथे अगोदर टाचणी लावून घेतलेली आहे. आणि त्याच्या साईडला बघा एवढा माझा हाताचा अंतर आहे, एवढं माप सोडूनच दुसरं पान लावून घेतलेलं आहे. म्हणजे दोन्ही पानांमध्ये माझा हाताचा अंतर आहे तेवढं ठेवूनच मी म्हणजे समप्रमाणात लावून घेणार आहे. तुम्ही जर मोठं घेतलं असेल तर तुमचे पानं अजून वाढणार आहे किंवा मग माझ्यासारखं शिवत असाल तर तुमचं 5 पानामध्ये होऊन जाईल दरवाजाच्या रुंदी इतकं. तर अशा प्रकारे मी अगोदर इथे टाचणी पण लावून घेतली. तर बघा मैत्रिणींनो, अशा प्रकारे आपण इथे पानांना अगोदर टाचणी लावून घेतलेली आहे, अगदी अर्धा इंच वरती ठेवून घेतलेली आहे. आणि या 2 इंचमध्ये अशा प्रकारे मी हात ठेवून अंतर ठेवून घेतले आहे. कडेपासून 3-3 बोटं आपण हे सोडून हा जो पानाचा आकार आहे तो स्टिच करून घेणार आहोत. तर अगोदर टाचणी लावलेली आहे, आता बरोबर आपल्याला यावरतीच स्टिच पण करून घ्यायचे आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझी शिकवण्याची सांगण्याची पद्धत आवडत असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तुमचं एक लाईक माझ्यासाठी खूप महत्त्वाचं असतं, त्यामुळे मला कळतं की मी जे शिकवते सांगते ते तुम्हाला समजतंय, आवडतंय आणि त्याचा तुम्हाला उपयोग होतोय आणि तुम्ही ते बनवता देखील आहात आणि तुम्हाला पण आनंद होतोय की म्हणजे मला पण आनंद होतोय की तुम्हाला शिकवल्याचा आणि तुम्हाला पण काहीतरी नवीन बनवण्याचा. तर बघा अशा पद्धतीने आपण हे सर्व पानं स्टिच करून घेतलेले आहेत. आता यावरतीच आपल्याला लेस पण लावून घ्यायची. तर मी ही अर्धा इंची लेसच घेत आहे, जी आपण पानांच्या कडेला लावली ती, आणि दोन्ही पण बाजूने.
तर अशा प्रकारे मैत्रिणींनो आपण या दोनही बॉर्डरला ही लेस आहे ती अटॅच करून घेतलेली आहे आणि हे जे पानाचा आकार आहे तो आपण कव्हर करून घेतलेला आहे. ठीक आहे, आता यानंतर आपल्याला इथे कडेकडेने लेस लावून घ्यायची मध्यभागी एक जे की आपल्याला खिळ्याला टांगण्यासाठी. तर इथे मी रेडीमेड लेस घेतलेली आहे, म्हणजे नाडी म्हणा, जे आपण ब्लाऊजला नॉड म्हणून लावतो ती अशा पद्धतीची असते, तीच कट करून घेतलेली आहे आणि ती आपल्याला बरोबर अशा पद्धतीने या दोन्ही कडेने आणि एक मध्यभागी अशा प्रकारे ही स्टिच करून घ्यायची. तर चला मी हे दोन्ही कडेला नाडी स्टिच करून घेते आणि मग दाखवते तुम्हाला पुढे. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो मी इथे तीनही ठिकाणी खिळ्याला टांगण्यासाठी ही जी नाडी आहे ती स्टिच करून घेतलेली आहे. आणि आता हे मी तुम्हाला दरवाजाला पण लावून दाखवते, म्हणजे फायनल लुक कसा दिसणार आहे आपल्या दरवाजाला ते पण तुम्हाला कळेल. आणि असंही तुम्ही बघू शकता किती सुंदर असं दिसत आहे, असं वाटतच नाही की आपण हे घरी बनवलेलं आहे toran, कापडी toran आहे पण अगदी पारंपरिक पद्धतीने मी तुम्हाला दाखवलेलं आहे. आणि साडीची लेस होती पण ती पण नवीनच होती आणि काठाचा कपडा पण नवीनच होता, त्यामुळे तुम्ही गणपतीसाठी डेकोरेशनसाठी पण वापरू शकता, तुम्हाला म्हणजे गणपतीसाठी बनवायचं असेल तर, आणि दरवाजासाठी पण तुम्ही अशा पद्धतीने बनवू शकता. तर चला आता आपण याचं दरवाजाला लावल्याच्या नंतर फायनल लुक बघूया. तर फायनल लुक आपल्या तोरणचा अशा पद्धतीने आलेला आहे. तर बघा किती सुंदर असं दिसत आहे, असं वाटत पण नाही की आपण हे घरी बनवलेलं आहे. आणि ॲक्च्युली मी हे जे माझे अगोदर बनवलेले toran आहे तेच माझ्या दोन्ही दरवाजाला आहे, एक स्वामी समर्थांचा आहे आणि एक जो बघा व्हायरल व्हिडिओ गेलेला आहे तो एक toran आहे. मी माझ्या दरवाजांना पण लावलेला आहे, प्लस मम्मीच्या पण घरी पण दिलेला आहे. म्हणजे असं toran असं वाटत पण नाही की आपण हे घरी बनवलं आहे आणि इतकं सुंदर दिसतं ना की म्हणजे भारी वाटतं. आणि तुम्ही पण बघा जेव्हा स्वतः तुम्ही बनवताना आणि तुमच्या दरवाजाला लावताना तर तुम्हाला पण खूप आनंद होईल, कारण की आपण जे बनवतो ना त्याच्यात आपण म्हणजे पूर्ण जीव ओतून काम केलेलं असतं, मन लावून केलेलं असतं, त्यामुळं ते असं आपल्याला म्हणजे भारी दिसतं आणि वाटतं पण खूप छान. तेव्हा तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते पण मला कमेंट सेक्शनमध्ये आवर्जून कळवा. आणि वेळात वेळ काढून तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ इथपर्यंत बघितलात त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray. आणि जाता जाता व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला पण सबस्क्राईब करा.